नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Center आपले स्वागत आहे. काल आपण तुम्हाला एक लेवल दिली होती बावीस हजार पाचशे वीस आणि बावीस हजार पाचशे वीस पासूनच मार्केट आज डाऊन झालेला आहे. लेवल परफेक्ट वर्क केलेले आहे, हंड्रेड पर्सेंट वर्क केलेले आहे आणि इथून तुम्ही नक्कीच प्रॉफिट कमवला असणार. अतिशय चांगला प्रॉफिट झालेला आहे आणि परत बावीस हजार पाचशे वीसच्या लेवलपर्यंतच मार्केट बराच वेळ स्ट्रगल केलं आहे. म्हणजे बावीस हजार पाचशे वीस ही लेवल अतिशय चांगली आपल्यासाठी होती. मी काल तुम्हाला दिली होती, कालचा व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला तो उपयोगी पडतो आणि नक्कीच बऱ्याच लोकांनी प्रॉफिट कमवलं आहे. तुम्ही सुद्धा कमवलं असेल तर किती प्रॉफिट कमवलं हे नक्की कमेंट करून सांगू शकता. आता आपण उद्याचं मार्केट बघायचं आहे. उद्या मार्केट कशा पद्धतीचं असेल? उद्या म्हणजे तारीख पाच एप्रिल, पाच एप्रिल रोजी मार्केट कोणत्या बाजूला जाईल, कोणती महत्त्वाची लेवल आहे हे आपण बघूया. तर उद्यासाठी सुद्धा मार्केट आता जर बघितलंय तुम्ही, बंद झाले मार्केट ते बावीस हजार पाचशे एक्केचाळीसला मार्केट बंद झालेलं आहे आणि आपली लेवल जी कित्येक दिवस आपण याच लेवलवर काम करतोय ती म्हणजे बावीस हजार पाचशे वीस आणि त्याच्या आसपासच मार्केट आज बंद झालेलं आहे. म्हणून उद्यासाठी जी लेवल आहे हीच महत्त्वाची आहे. जी आपण बावीस हजार पाचशे वीस काल दिली होती तीच लेवल घ्यायची आहे, उद्यासाठी सुद्धा तीच लेवल घ्यायची आहे आणि बावीस हजार पाचशे वीस पासून मार्केट वरती जाऊ शकतं. बावीस हजार पाचशे वीस पासूनच मार्केट वरती रॅली करू शकतं आणि ही जर लेवल ब्रेक झाली तर तिथून मार्केट डाऊन होऊ शकतं. ही जर लेवल ब्रेक झाली तर मार्केट डाऊन होऊ शकतं. म्हणजे या दोन लेवल, एकच लेवल आहे बावीस हजार पाचशे वीस उद्यासाठी आणि इथून मार्केट कोणत्या बाजूला जाणार ही ही लेवल सांगेल. आणि उद्या जर मार्केट ह्याच्या वरती ओपन झालं म्हणजे बावीस हजार पाचशे वीसच्या वरती जर मार्केट ओपन झालं तर टार्गेट कुठंपर्यंत जाऊ शकतं? तर आजचा जो हाय आहे, कुठं हाय आहे बघा, आजचा हाय आहे तो बावीस हजार सहाशे वीस, बावीस हजार सहाशे वीस इथंपर्यंत टार्गेट घेऊ शकतं. इथंपर्यंतची रॅली उद्या मार्केट करू शकतं. म्हणजे बावीस हजार पाचशे वीस पासून तुम्ही लेवल घेऊन मार्केट उद्या बावीस हजार सहाशे वीस पर्यंत तुम्ही टार्गेट घेऊ शकता. बावीस हजार सहाशे वीसला मार्केट गेल्यानंतर तिथून मार्केट डाऊन होऊ शकतं, तिथून मार्केट डाऊन होऊ शकतं. म्हणजेच बावीस हजार सहाशे वीस पर्यंतच तुम्ही थांबायचं आहे आणि त्याच्या पुढे सुद्धा जर गेलं तर तुम्ही स्टॉपलॉस ट्रेल करत वरती जायचं आहे. स्टॉपलॉस ट्रेल करत वरती जायचं आहे म्हणजे तुम्हाला आपला अधिक चांगला प्रॉफिट कमवता येईल. तर मित्रांनो, दररोज तुम्ही व्हिडिओ बघताय आपले आणि या लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या कोर्समध्ये तुम्ही नक्की शिका.
आपला वन डेचा कोर्स आहे, जो मास्टर क्लास आहे, तो शनि रविवारी सात एप्रिल रोजी आहे. त्याचे ॲडमिशन चालू आहेत. तुम्ही जरूर ॲडमिशन घेऊ शकता आणि अशाच पद्धतीचे तुमच्या नॉलेजमध्ये भर पाडणाऱ्या काही ज्या टेक्निक्स आहेत त्या तुम्ही यूज करून आणि किती. धन्यवाद.